आता एक सर्वात महत्त्वाची आणि वेगळी मुलाखत आपण माहिती आपण एका वेगळ्या प्रकारे घेणार आहे. कारण एक हरीभाऊ बागडे महाराष्ट्र विधानसभेचे जे अध्यक्ष होते त्यांची राजस्थानच्या राज्यपालपदी निवड झालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये अनेकांनी त्यांचं कौतुक केलं. त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की मला सकाळी फोन आला एक आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा, की त्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं, हरिभाऊ तुम्हाला बाहेर जावं लागणार आहे. तर बाहेर जायचं म्हटल्यावर कुठं हरिभाऊने परत काय परत तेवढाच एक फोन आला आणि बंद झाला तो फोन. हरिभाऊ विचारच करत राहिले, काय नेमकं करायचं काय, फोन आला, कशाचा फोन आला, काय करणार रात्री, काहीच नाही. आणि मग रात्री ज्यावेळेस रात्रीच्या बातम्या त्यांनी पाहिल्या त्यावेळेस त्यांना असं दिसलं की हरिभाऊ यांची नियुक्ती राजस्थानच्या राज्यपालपदी झालेली आहे. म्हणजे हा एक महत्त्वाचा आश्चर्याचा सुखद धक्का त्यांना मिळालेला आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून बघितलं तर पक्षनिष्ठेच्या काळात, कारण ते 40 वर्षे फक्त जनता पक्षाचेच आहेत आणि 40 वर्ष एकाच पक्षात राहिल्यामुळं त्यांना त्यांच्या निष्ठेचं जी फळ जे त्या आज मिळालं. कारण आज परिस्थिती अशी आहे की कोणी उठतं आणि पक्ष बदलतं, एका रात्रीत पक्ष बदलतात, दुसऱ्या रात्रीत पक्ष बदलतात, तिसऱ्या रात्रीत 2 दिवस एका पक्षात राहील की 6 महिने एका पक्षात राहील की 4 महिने एका पक्षात राहील, हे काही कोणाला सांगता येणार नाही. आता हरिभाऊ किसनराव बागडे नाना, त्यांना साहेब म्हणलेलं कोणी आवडायचं नाही. ते नाना म्हणायचे की बागडे साहेब असं जर कोण म्हटलं ते म्हणजे असं काय म्हणतोस मला, मला आहे ना तू साहेब म्हणायचं नाही, नाना म्हण चल. म्हणजे अशा पद्धतीचा ते एक स्वभाव होता. आणि ते पहिल्यापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये किंवा इतर सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी एक चांगल्या पद्धतीची आपली निष्ठा जोपासून भाजपचं काम केलेलं आहे. आता राजस्थानच्या राज्यपालपदी यापूर्वी वसंतदादा पाटील गेले होते, त्यानंतर शिवाजीराव पाटील चाकूरकर होते, राम नाईक होते, प्रतिभाताई पाटील या होत्या, प्रभाराव होत्या. आणि आता राजस्थानमध्ये हरिभाऊ बागडे यांना हरिभाऊ किसनराव बागडे उर्फ नाना यांचा एक राजस्थानचे राज्यपाल म्हणून निवडून केले. तर हे जे महत्त्वाचे आहे, तर त्यांच्यामध्ये त्यांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या नावाने फुलंब्रीमध्ये एक शिक्षण संस्था काढली. त्यानंतर 72च्या दुष्काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दुष्काळ उन्मूलनाचे काम त्यांनी चांगल्या प्रकारे केलं. शेतकरी सहकार, ग्रामीण राजकारण अनेक वेळा यामध्ये त्यांनी खूप विकास कामं केली. पण ते किती मंत्री झाले, किती राजकीय क्षेत्रामध्ये झाले, त्यांचं ते एक वेगळं मी सांगतोच आहे. परंतु त्यांच्याकडे एक महत्त्वाचं, ते जेव्हा विधानसभेचे सभापती झाले तेव्हा त्यांच्याकडे एक महत्त्वाचा गोष्ट आलेली असायची की ते ते म्हणायचे, भारताच्या लोकसभेमध्ये जेव्हा आपले महाराष्ट्राचे दादासाहेब मावळंकर हे ज्यावेळेस सभापती झाले, लोकसभेचे अध्यक्ष झाले, त्यावेळेस त्यांच्याकडं त्यांचाच एक नातेवाईक जो अर्थशास्त्राचा पदवीधर होता, अर्थशास्त्र त्यांना मारलं, तो त्यांच्याकडं गेला की आपल्याला मावळंकर साहेब आता लोकसभेचे अध्यक्ष आहे आणि ते आपल्याला कुठेतरी आपली सोय लावतील, नोकरी देतील किंवा कुठंतरी आपली वर्णी लावतील. म्हणून ते गेल्यानंतर त्या मावळंकर साहेबांनी त्याला म्हटले, 2 दिवस तू थांब, 2 दिवस थांब, मी माझं काम बघतो आणि कुठं तुला काय मिळतं का काय, कशा पद्धतीने तुला कुठं ठेवायचं, काय करायचं. मग त्याला ते त्यांच्या घरी जेवायला बोलवले आणि घरी जेवायला बोलवल्यानंतर तो काय म्हटला, माझी नियोजन आयोगामध्येच मला एक चांगल्या पद्धतीची नोकरी द्या किंवा त्या नियोजन आयोगावर मला नेमणूक माझी करा, असं त्याचं म्हणणं झालं. तर ते म्हटले, तू जेवण करून घे पहिल्यांदा आणि जेवण झाल्यानंतर तुला बघू. पहिल्या दिवशी त्याला जेवायला बोलवलं, जेवला. दुसऱ्या दिवशी त्याला परत जेवायला बोलवलं, तो जेवण झालं. 2-3 दिवस झाले त्यांच्या इथं राहिला. त्यांनी 2-4 दिवसाचं व्यवस्थितरित्या त्यांच्याकडे राहायचं, दिल्ली फिरायचं वगैरे अशा पद्धतीचं कामकाज त्याचं चालू होतं.
ये मेरे पेट को क्या हो रहा है और मेरा पेट अचानक इतना बड़ा कैसे हो गया?
आणि मग नंतर नंतर मग एक परत
20 साल की अनिका की कल ही कुणाल डोगरा से शादी हुई थी और शादी।
त्यांनी एक नंतर त्यांनी त्या तरुणाला की जो त्यांचा एकंदरीत नातेवाईक होता त्याला सांगितलं की बाबा, आता मी तुझी घरी जाण्याची व्यवस्था करतो, कारण इथं काय तुझ्या लायकीचं काम मला मिळत नाही आणि तिथं काय तुझी व्यवस्था होती का काय बघू, कारण नियोजन आयोग ही तुझी तुला काय ती जागा नाही. तो म्हटला, का बाबा, मला असं तुम्ही का म्हणता की मला नियोजन आयोगामध्ये काम करता येणार नाही? मी तर खूप शिकलेलो आहे, अर्थशास्त्राचं शिक्षण झालेलं आहे माझं, मला सर्व काही माहिती आहे. तर त्यांनी एक महत्त्वाचं वाक्य सांगितलं त्याला, हे बघ, मी तुझ्याकडे लक्ष देत होतो, तुझी वर्तणूक कशी आहे, तू काय करतो, कशा पद्धतीने जेवतो, कशा पद्धतीने पाणी पितो, हे सगळं बघितलं. तो म्हटला, पहिल्या वेळी मी बघितलं तू जेवताना एक पोळी तुला जेवढं जेवायचं होतं त्याच्यापेक्षा एक पोळी तू तुझ्या ताटात द्या अजून एक पोळी, आणि ती तू खाल्ली नाही, ती परत दिली एक. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत मला भात अजून द्या, मला वरण अजून द्या, दिलं, परंतु ते तू खाल्लं नाही परत दुसऱ्या दिवशी. मग तुला अजून हे समजलं नाही की तुला भूक किती आहे आणि तुला अन्न किती लागतं खायला, हे तुला अजून त्याचं नियोजन करता येत नाही की तू एक पोळी खाऊ शकतो का 2 पोळ्या खाऊ शकतो, हे तुला समजत नाही. तू भात किती खाऊ शकतो हे तुला समजत नाही. मग तू नियोजन आयोगामध्ये काय काम करणार? अशा पद्धतीने तो त्यांनी आपल्या पोटात भूक किती आहे आणि आपल्याला किती वाढून घ्यायचं हे ज्याला समजलं ते महत्त्वाचं आहे. आणि मग हे जर तुला जेवणाचं साधन नियोजन करता येत नाही तर तू ह्या नियोजन आयोगामध्ये कसं काय काम करणार? तर इतक्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. त्यानंतर हे हरीभाऊ बागडे हे जे आहेत, एक अन्न व पुरवठा मंत्री असताना देखील त्यांनी पत्रकारांना बोलवलं होतं की आम्ही निविदा ह्या ज्या धान्याच्या काढणार आहोत या बघा. तर म्हणजे पारदर्शक कारभार त्यांनी काही कधी त्याच्यामध्ये एकंदरीत सर्व काही घेतलेलं नाही आहे. आणि एकंदरीत दृष्टिकोनातून त्यांचं सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की ते प्रत्येक आमदाराला सांगायचे, अरे तो हा विधानसभेत विषय मांड, हा मुद्दा विधानसभेत मांड, त्या मंत्र्याला सांगायचं, कारण हा लोकहिताचा मुद्दा आहे सभापती असताना देखील. तर त्यांची जी ही अविचल निष्ठा होती त्या निष्ठेचं फळ त्यांना आता मिळालेलं आहे. आणि ते त्यामधून एक सर्वसामान्य असा एक लोकांचा चांगल्या पद्धतीने हे करू शकतील अशी एक भावना आहे. कारण आता त्यांचे राज्य तर त्यांचाच एक परिचय म्हणून मी आता एक माहिती सांगतो. श्री हरिभाऊ किसनराव बागडे यांचा जन्म 17 ऑगस्ट 1945ला झालेला आहे, चिते पिंपळगाव, जिल्हा औरंगाबाद येथे. त्यांचं शिक्षण 10वी झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती द्वारका या आहेत आणि त्यांना एकूण 2 मुले आहेत. ते व्यवसाय शेती, राजकारण व भाजपचे सदस्य आहेत. भारतीय जनता पक्षातर्फे ते निवडून येतात. 106 फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद या मतदारसंघातून येतात. ते पंडित दीनदयाळ उपाध्याय शिक्षण संस्था वरुड या संस्थेच्या वतीने ग्रामीण भागात शाळा महाविद्यालय त्यांनी 1985 पासून सुरू केले आणि या संस्थेचे ते संस्थापक सदस्य आहेत. 72-73च्या दुष्काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दुष्काळ विमोचन समितीचे ते प्रमुख कार्यवाही होते. खडी केंद्र, रोजगार हमी योजनेतील मजुरांना सोयी सवलत मिळवून देण्यासाठी त्यावेळेस त्यांनी प्रयत्न केला. 72चा दुष्काळ ज्यांना माहीत असेल त्यांना ते समजेल. औरंगाबाद जिल्ह्यातील 700 जनावरांसाठी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात त्यांनी छावण्या उभ्या केल्या. गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे प्रयत्न त्यांनी केले. छत्रपती संभाजीराजे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित चिते पिंपळगाव त्याचे ते संस्थापक आहेत. तर दूध उत्पादक संस्था चिते पिंपळगाव याचे ते संस्थापक आहेत आणि 2011 पासून ते चेअरमन होते. औरंगाबाद जिल्हा दूध उत्पादक संघ या संस्थेस ISO प्रमाणपत्र त्यांनी मिळवून दिलं.
तसेच महाराष्ट्र राज्य शासनाच्या उत्कृष्ट काम करणाऱ्या सहकारी संस्थेत दिला जाणारा सन 2014चा सहकार भूषण या पुरस्काराने संघामध्ये गौरवलं. त्या संघामध्ये महाराष्ट्र दूध महासंघ महानंदचे ते संचालक होते मुंबई. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे सहकारी साखर कारखाना पिंपळगाव याचे संपादक, याचे संस्थापक आणि 1985 पासून संस्थापक, संचालक, उपाध्यक्ष व चेअरमन देवगिरी नागरी सहकारी बँकेचे ते होते. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक व जनसंघाचे औरंगाबाद जिल्ह्यातील पूर्णवेळ कार्यकर्ते होते. आणीबाणी विरोधात आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. 1980ला भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस होते आणि 1986ला महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हे अध्यक्ष झाले आपले भाजपचे. त्यानंतर किसान मोर्चाचे अध्यक्ष होते. प्रदेश 2004ला प्रदेश उपाध्यक्ष व राष्ट्रीय कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य होते भाजपचे. त्यानंतर 1985 ते 90, 90 ते 95, 95 ते 99, 99 ते 2004, 2014 ते 2019 ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य होते. रोजगार हमी योजना समितीचे सदस्य, लोकलेखा समितीचे सदस्य, सार्वजनिक उपक्रम समिती तसे अनेक संयुक्त सदस्य समित्यावर त्यांनी विविध प्रकारचं काम केलं आहे. असंच झाल्या उपक्रम संयुक्त त्यांनी ते काम केलं आणि मार्च 95 ते जून 97पर्यंत रोजगार हमी योजना खात्याचे ते मंत्री होते. जून 97 ते ऑक्टोबर 1999 अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री होते. नोव्हेंबर 14 ते ऑक्टोबर 2019 पर्यंत महाराष्ट्र विधानसभेचे ते अध्यक्ष होते आणि ऑक्टोबर 2019मध्ये विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. शेती त्यांचा छंद शेती आणि दुग्ध व्यवसायाचा अभ्यास करणे हा होता. त्यांनी Israel, Cairo, Egypt, Australia, England, चीन, Switzerland, France, Denmark, Sweden, Finland, Moscow इत्यादी देशाचा अभ्यास दौरा केलेला आहे. तर त्यांचं कृषी योग गुरु गोविंद सिंगपुरा गुरुद्वाराच्या पाठीमागे उस्मानपुरा औरंगाबाद येथे त्यांचं निवास असून मुंबईमध्ये 506 आकाशवाणी आमदार निवास मुंबईमध्ये त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे. तर आता ते राजस्थानचे राज्यपाल झाले, परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये एकूण जे फुलंब्री मतदारसंघ 106 फुलंब्री मतदारसंघ यामध्ये जे मतदान झालं ते 2,28,054 इतकं झालं होतं आणि त्यापैकी 1,06,190 हे भारतीय जनता पक्ष हरिभाऊ किसनराव बागडे यांना मिळालं होतं. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे, जे आता जालन्यामधून खासदार झाले, त्यांना 90,916 इतके मतं मिळाली होती. त्यानंतर जगन्नाथ रिटे हे वंचित बहुजन आघाडीचे, हे 15,252 मतं मिळाली होती त्यांना. विकास दांडगे यांना अपक्ष 5,327 मतं मिळाली आणि श्री सुधाकर शिंदे यांना प्रहार जनशक्ती पार्टीचे होते, त्यांना 2,518 मतं मिळाली. तर हे जे बागडे हरिभाऊ किसनराव हे आता राजस्थानचे राज्यपाल म्हणून झाले आणि त्यांचे जे हे विरोधक होते 2019 फुलंब्री मतदारसंघामधले डॉक्टर कल्याण काळे हे जालना मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत. धन्यवाद. आमचं हे जे चॅनल आहे ATM new world, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये लाखो लोक बघत असतात, मराठी लोक बघत असतात. आम्ही आमदार खासदारांची आणि राजकीय क्षेत्रामधील महत्त्वाची जी माहिती देत असतो, तर ती माहिती आपण संपूर्णपणे बघा. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हे चॅनल पूर्ण पाहून, व्हिडिओ पूर्ण पाहून आपण कॉमेंटही करत जा. आपल्या या चॅनलमधून आपणास विविध प्रकारची माहिती सदोदित मिळत जाईल. पुन्हा एकदा हरिभाऊ यांचं पुनश्च अभिनंदन राजस्थानचे राज्यपाल झाल्याबद्दल. धन्यवाद.